बघ किती टाकू कसं टाकू सगळं.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते माम समयुक्त तमोमता. श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सहाव्या अध्यायामध्ये योगी होण्याचा सल्ला दिला. पण कसा योगी हो? योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते माम समयुक्त तमोमता. योग्यामध्ये श्रेष्ठ योगी, सर्वेषां मद्गते माझ्यामध्ये चित्त असलेला, योगिनामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना श्रद्धावान, श्रद्धावान पाहिजे, भजते माम श्रद्धेनं भजणारा, श्रद्धावान भजते माम समयुक्त तमोमता असा सल्ला दिला. तर श्रीकृष्ण महाराजांनं अर्जुनाला जे ज्ञान दिलं त्याला गीता ज्ञान म्हणतात. गीता ही धर्म या शब्दापासून सुरू होते, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, आणि संपते नीतीवर. ध्रुवा नीतीर मतीर मम, अठरावा अध्यायाचं शेवटचा श्लोक. नीतीवर संपते. नि धर्म आणि नीती याचं ज्ञान सांगणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. तर या गीताशास्त्रामध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला अनेक सल्ले दिले. ते म्हणले, अर्जुना आथ चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसि असं म्हणले. स तर संग्राम न करिष्यसि तर स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पापमवासी. तर तू हे संग्राम केला नाहीस, हे युद्ध केलं नाहीस तर तुला पाप लागन, तुझं हित बी नष्ट होईल. हित्वा पापमवासी. आणि अकीर्तीमचा भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम, आणि लोक तुझी अपकीर्ती करते. अपकीर अकीर्तीम चापी भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम, आणि तू संभावित आहेस, संभावित अशीच कीर्ती मरणादतिरिच्यते. संभावित माणसाला अपकीर्ती झालेली ही मरणापेक्षा वाईट आहे असा सल्ला दिला. त्यामुळं तू उठ, तस्माद उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय, आणि उठ आणि युद्ध कर असा सल्ला दिला. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना तू योग काय हो, स्थितप्रज्ञ हो. कसा स्थितप्रज्ञ हो? तर प्रजहाती यदा कामान, मनातल्या सर्व कामनाचा त्याग करून टाक.
प्रजाहाती यथा कामान सर्व पार्थ मनावरता. हे पार्था, तू तुझ्या मनातल्या सर्व कामनाचा त्याग कर आणि परमेश्वराच्या चिंतनात एकरूप हो. आत्मने आत्मना तुष्ट आणि त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ हो, असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला दुसऱ्या अध्यायात दिला. तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू काम क्रोधाचा त्याग कर. अर्जुनाला देवा अथ केन प्रयुक्तो पापम चरती पुरुषः अनिच्छन्न पिवासने बलादियो नियोजिता. तू कसं काय म्हणजे माणूस हा नियोजित केल्यासारखे पाप का करतो? श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, अर्जुना काम एष क्रोधेश रजोगुण समुद्भव. हा काम, हा क्रोध, काम एष क्रोधेश रजोगुण समुद्भवा आणि महाशनो ते कसं येतं महाशनो महापापमा विद्येनं मी हेवायले आणि तुझ्या ज्ञानाला झाकून ठेवले झाकून टाकणारे आहेत. म्हणून येऊन बुद्धे परमबुद्ध संस्तभ्यात्मात्माना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. त्या काम आणि क्रोधाला ठार मारून टाक असा सल्ला तिसऱ्या अध्यायामध्ये दिला. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला गीता ज्ञान सांगतायत. ते म्हणले, अर्जुना इमं योसत्या योगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मनवे प्रह मनोरिक्ष्वाकयोग्य. मी हे ज्ञान आधी एवं परंपरा प्राप्त मियम राजेशो सकालेने माता योगो नष्ट पर्यंत. आणि फार काळ झाला त्याला, त्यामुळे हे हा योग हे ज्ञान नष्ट झालं. तर सयवाम मायातेध्ये योग प्रोक्त पुरातन भक्तोशी मे सखाचे ती रहस्यम हे उत्तम. आणि हे रहस्य ज्ञानाचं तुला मी पुन्हा तुला सांगतो, तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, म्हणून तुला मी हे पुन्हा सांगतो आहे, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. तर चौथ्या अध्यायात आणि पाचव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? संन्यास संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम संशेषी यत श्रेयतयो रकम तन्मे ब्रूहि सुविचित. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना संन्यास कर्मयोगशे निश्रेयास करो, दोन्ही सारखेच आहेत, पण तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषित आहे, कर्मयोग श्रेष्ठ आहे. कारण काय आहे, कर्मयोगात राहून देखील आपल्याला परमेश्वर प्राप्ती करता येते आणि संन्यास राहून देखील आपल्याला परमेश्वर प्राप्ती होते. कारण आणि पण जर कर्म कर्मयोगात राहून जर तो लोकांचा द्वेष करीत असत, लोकांची अपेक्षा करीत असत तरी परमेश्वर प्राप्ती होत नाही. आणि संन्यासात राहून देखील तो जर कोणाच्या द्वेष करीत असेल, कोणाची अपेक्षा करत असेल तरी तिथं प्राप्ती होत नाही. म्हणून कर्मयोगातला माणूस जर द्वेष करत नसेल कोणाचा, कोणची अपेक्षा करत नसेल, ज्ञेयस नित्य संन्यासी, तो पण नित्य संन्यासी आहे असं श्री श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं. आणि तू तसा ने नित्य संन्यासी हो अर्जुना, ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्व महाभाव सुखम मदात प्रमुचेतील. आणि तो कोणाचाही द्वेष न करणारा, कोणाची अपेक्षा न करणारा माणूस काय ब्रह्मप्राप्तीला सहज जातो असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. चौथ्या अध्याय, पाचव्या अध्याय, सहाव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना तपस्वी भेव योगी ज्ञानी भेवपी मतो अधिक कर्मी भेचाधिको योगी तस्माद योगी भव अर्जुना. तपस्वीपेक्षा योगी श्रेष्ठ आहे, कर्मयोगापेक्षा योगी श्रेष्ठ आहे, ज्ञानीपेक्षा देखील योगी श्रेष्ठ आहे, म्हणून तो योगी श्रे तू योगी हो. तर योगी मग योगी म्हणजे काय? योगी म्हणजे सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस. सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस त्याला योगी म्हणतात. तर तसा योगी. तर दळिता कांडिता कोणतंही काम करत असताना वदनी कवळ घेताना देखील नाम घ्या श्रीहरीचे सहज हवन होते, सहज हवन होते. तर त्या त्यामुळं सहज ज्या गोष्टी होतात, सहज परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. जो परमेश्वराचं चिंतन करणारा, मग सहज चिंतन करणारा माणूस आहे त्याला योगी म्हणतात. श्री भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना त्याच्यासाठी योगी कोण आहे तर त्यासाठी एक दृष्टांत दिलेला आहे भिंगुर्टीचा. एक भिंगुर्टी ना असते किडा, आणि ते भिंगुर्टी नावाचा भुंगा असतो, तो एका आळीला आणतो आणि आपल्या घरात बंदिस्त करून ठेवतो आणि बंदिस्त करून ठेवून आपण निघून जातो. आणि ती आळी मात्र मग त्या भिंगुर्टीचं चिंतन करत राहते, आता येईन मग खाईन, आता येईन मग खाईन असं तिला वाटत असतंय, भीती वाटते तिला. आणि मग तिला देखील एक दिवस पंख फुटतात आणि ती उडून जाते. तर त्याप्रमाणे सदोदित परमेश्वर चिंतन करणारा माणूस परमेश्वर प्राप्तीला सहज जातो असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना आपल्याला एका दृष्टांतून सांगितलेलं आहे. म्हणून तसा योगी आपण व्हायचं, सतत चिंतन करणारा माणूस आपण व्हायचं, योगी व्हायचं असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला म्हणले, सत तू तसा सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस हो असं श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणले. आणि सतत चिंतन करणारा निस्ताच होऊ नको, तर योगिनामपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना श्रद्धावान भजते माम समयुक्त तो ममता. तर योग्यापेक्षा जो श्रेष्ठ योगी आहे, जो परमेश्वराचं नित्य चित्त ठेवतो आणि श्रद्धेनं परमेश्वराला भजतो. श्रद्धावान भजते माम समयुक्त माम. मायबापो, असा योगी व्हा, परमेश्वराचं सहज सदोदित चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हा Deval official group आहे, याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी देखील विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंड प्रणाम, प्रणाम.
झालं.